जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर मस्त आता हिरव्यागार वाडीच्या भाज्या येतात आणि त्यातल्या त्यात पालक खूप जास्त प्रमाणात येतोय आणि पालक आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी पण असतो, तुम्हाला देखील माहिती आहे. तर ह्याच पालकपासून मी आज ना मस्त झटपट अशी होणारी कुसकुशीत पालक वडी कशी बनवायची ती तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी पालक मी इथे छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे ना कोथिंबीर ॲड करणार आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतले त्या ॲड करायचेत आपल्याला. 2 ते 3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, तीळ ॲड करायचे, भरभरून टाकायचे तीळ, जरा छान क्रिस्पी होतात आपल्या पालक वडी. आणि हे बघा, इथे ना मी ओवा घेतलेला आहे, तो असा असा हाताने असा कुस्करून छान टाकायचा आहे, जेणेकरून टेस्ट मस्त लागते. हळद अर्धा चमचा, त्याच्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपला घरगुती मसाला असेल तो टाकायचा 2 ते 3 चमचे. तुम्हाला तिखट किती लागतं त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. मी जरा इथे वड्या तिखटच करते, घरात आमच्या खूप तिखट लागतं त्यामुळे. बेसन पीठ घेतलंय मी इथे 1 वाटी, ते पण ॲड करूया. आणि बऱ्याचदा आपल्या पालक वडी आपण करतो पण कुसकुशीत होत नाही, ते वडी कुसकुशीत होण्यासाठी ना इथे मी अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ॲड करणार आहे, सांगते तुम्हाला. इथे ना मी 1 वाटी ना तांदळाचं पीठ पण ॲड करतेय, ह्याच्यामुळे आपल्या वड्या इतक्या कुसकुशीत होतात ना, छान लागतात एकदम. त्याचसोबत अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पालक या भाजीमध्येच पाण्याचं प्रमाण इतकं जास्त असतं ना मंडळी की आपल्याला पाणी टाकायची पण गरज नाही आहे ह्याच्यामध्ये. मी तुम्हाला दाखवते, असं ना हाताने कुस्करून घ्यायचं आहे प्रॉपर, हे बघा, आणि मळायचं आहे, पाणी अजिबात टाकायचं नाहीये हे बघा, कारण जसं जसं आपण मळणार ना तसं तसं बाइंडिंग होतं प्रॉपरली. असं ना जरा ताकद लावूनच मळावं लागणार. जर तुम्हाला वाटलंच की नाहीच मळता येत आहे तर थोडंसं पाणी ॲड करू शकता तुम्ही, पण इथे मी नाही टाकणार आहे पाणी बिलकुल पण. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा कसं पालकला पाणी सुटतंय. सो मी तरी असंच मळून घेणार आहे.
आणि हे बघा मंडळी, छान असं आपलं पीठ ना मळत आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तांदळाचं पीठ टाकायचंच, कारण ना वडी छान अशी खुसखुशीत होते आणि चिटकत देखील नाही ताटाला. हे बघा, बघू शकता, हे बघा ताटाला काहीच राहिलेलं नाहीये बिलकुल पण. मस्त मळून झालंय पीठ, बघू शकता तुम्ही. अजिबात स्टिकी नाहीये किंवा काहीच नाही, किंवा ताटाला पण काहीच नाहीये, बघू शकता. हे बघा, वा, हे बघा कसलं क्यूट दिसतंय यार, आणि छान असं झणझणीत वाटतंय बघूनच. ह्याचं ना असं आता हातानेच अशा वड्या असं रोल करून घ्यायचं आपल्याला, थोडा पातळच करायचं आहे जेणेकरून पटकन शिजतं ते. हे बघा छान असा रोल केलेला आहे. आता मी ना इथे ही चाळण घेतलेली आहे, त्याला ना पूर्ण असं तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या वड्या उकडताना पण चिटकू नये. हे बघा छान असं तेल लावलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी ही वडी ठेवतीये आणि ऑलरेडी मी गॅसवर पाणी ना उकळत ठेवलेलं, सो ते पण उकळलंय. तर चला वडी उकडत टाकूया. तर म्हणजे हे बघा छान असं आपलं पाणी उकळलेलं आहे. सो आता ही चाळण त्याच्यावर ठेवूया. पाणी मस्त उकळून घ्यायचं जेणेकरून आपली वडी पटकन शिजते. आणि ह्याच्यावर छान झाकण ठेवूया आणि झाकणावर पण मी इथे थोडं वजन ठेवते जेणेकरून वडी आपली शिजावी पटकन. <laughs> घरगुती नुसके आपले काहीतरी. सो चला वडी शिजवू देऊया आपण, वाट बघूया 5-10 मिनिटं. तर मध्ये मध्ये चेक करत राहायचंय की आपली वडी शिजली की नाही. सो असं ना चाकूच्या साहाय्याने चाकू असा पूर्ण आतमध्ये टाकायचा. हे बघा चाकूला असं पीठ लागतं, ह्याचा अर्थ असा आहे की आपली वडी शिजलेली नाहीये. जेव्हा ह्या चाकूला थोडं पण पीठ लागणार नाही ना, चाकू आपला ड्राय बाहेर येईल, तेव्हा समजायचं आपली वडी शिजली आहे. सो परत ठेवूया. तर म्हणजे इथे वडी आपली छान अशी थंड झालेली आहे. सो आता चाकूच्या सहाय्याने आपल्याला कापायचे आहेत आणि मी त्या चाकूला अगदी थोडंसं ना थेंबर तेल लावलेलं आहे जेणेकरून कट करताना वडी तुटू नये किंवा चाकूला चिटकू नये. अशी तर नाहीच चिटकणार, बट स्टील तरी पण अगदी हलक्या हाताने कापायचे, तर जास्त जोर लावलात ना तर कट होणार नाही. तर म्हणजे हे बघा मस्त अशा आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. सो आता तेल तापलेलं आहे आपलं, तळून घेऊया मस्त. तर छान तेल तापलेलं आहे, आता वड्या तळून घेऊया. तर मंडळी हे बघा छान अशा आपल्या वड्या तळलेल्या आहेत, बघू शकता क्रिस्पी दिसत आहेत एकदम. आणि बारीक गॅसवर ना छान तळू द्यायचे, मीडियम टू लो फ्लेमवर, जेणेकरून आतून पण वड्या आपल्या तळतात पटकन. तशा शिजवून घेतलेत म्हणा, काही गरज नाही, पण ठीक आहे, तरी पण बारीक गॅसवर तळून घ्यायच्या मस्त. हे बघा बाकीच्याही अशाच तळून घेऊया आपण. तर मंडळी, मस्त अशी आपली कुसकुशीत पालक वडी रेडी आहे आणि बघू शकता कसल्या भारी दिसत आहेत. ते थोडंसं गरम असताना मी कट केला ना, त्यामुळे थोडंसं प्रॉपर कट नाही झाले, पण क्रिस्पी खूप झाले. त्या बघा, बघू शकता तुम्ही. आणि घरच्यांना ऑफकोर्स आवडतील, तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. आणि बाहेर पाऊस पडतोय, त्यातल्या त्यात गरम गरम वड्या म्हणजे आहा, बातच बन गई. ते बघा, रियान पण हो म्हणतोय. तर मंडळी, मस्त अशी आपली कुसकुशीत आणि अगदी झटकन होणारी पालक वडी रेडी आहे आणि बघू शकता, हे बघा किती क्यूट दिसतीये. एक खाऊन बघूया कशी झाली आहे. अप्रतिम. हे बघा किती मस्त कडक कडक झाली आहे. नक्की ट्राय करून बघा. पावसाळ्याच्या सीझनमध्ये हा परफेक्ट ऑप्शन आहे. हेल्दी पण आणि झटकन असा होतो आणि घरच्यांना पण आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.